नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्हिडिओमध्ये. आज आहे अनंत चतुर्दशी, 10 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन. तर तुम्हाला 5 दिवसाच्या गणपतीचं ब्लॉग दाखवलेला आहे. आत्ता तुम्हाला ह्या अनंत चतुर्दशीच्या गणपतीचं विसर्जन दाखवणार आहे. 5 दिवसाच्या गणपतीला मी स्वतः गणपती घेतलेला, त्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. आज मी स्वतः शूट करणार आहे, त्याचा तुम्ही आनंद घ्या. गणपती बाप्पा मोरया. अशा प्रकारे गणपती यायला सुरुवात झालेली आहे.
100% सिनेमॅटिक घे ना. माझे सिनेमॅटिक सीन कसले आले.
फटाक्यांचा आवाज येतोय, फाट फूट फाट फूट. पडली पडली. गावातले सगळे गणपती एकत्र मंदिरामध्ये येतात आणि एकत्र इथे आरती होते. आतषबाजी होते फटाक्यांची. गावातून सगळे गणपती येत आहेत. मोरया.
रॉंग साईड आहे इकडे इकडे या साईडला घे, इकडे या साईडला हो ना तू. जाऊ दे, संपला आता. लय मोठा पॉज आला चल का.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
एका रांगेत शिस्तीत अशा प्रकारे विसर्जनासाठी हे सगळे गावकरी चाललेले आहेत.
गणपती
नाचत आले गणपती पायी गागुऱ्या वाजते पायी गागुऱ्या
गणपती नाचत आले गणपती नाचत आले गणपती गागुर वाजते पायी गागुर वाजते पायी गागुर वाजते.
5 दिवसाचा गणपती
काय रे?
वाटी हाती मोदकाची वाटी.
गणाचा गणपती
गणपती.
शोधून पाहे.
कामाने शोधून पाये विठ्ठल गणपती तुझा नोहे विठ्ठल गणपती तुझा नोहे विठ्ठल गणपती तुझा नोहे.
तुका म्हणे शोधून पाहे, तुका म्हणे शोधून पाहे
विठ्ठल गणपती तुझा नोहे विठ्ठल गणपती तुझा नोहे विठ्ठल
गणपती तुझा मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा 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 मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया.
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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
लाडक्या बाप्पाचं विसर्जन, शेवटचा दिवस. आता पुढच्या वर्षी भेटूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
म्हणजे येताना पण घे थोडासा ब्लॉग, म्हणजे बरं वाटेल जरा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
झूम करून घे, गणपती दिसला पाहिजे. माणसं दिसून फायदा आहे का?
माणसांना नाही कोण बघत.
अजून जरा झूम कर, जवळ जाऊ दे ना जरा.
काय म्हणतो दुसरा कोण आहे?
ए इथून ये अमोल, अमोल इथून ये, इथून.
येताना वगैरे असं म्हणजे जरा मजा वाटेल काहीतरी. जास्त ब्लर होत रे. हा, हे होत ना जास्त. हा बस, एवढा बस, हा एवढा ठीक.
ही एक नंबर दोन.
हा असं पाहिजे काहीतरी. थोडा असं वाईट करत जा.
पाटा सोबत नेला रे गणपती. हा
आपल्याला
जसा गणपती घ्यायला ना पका जड होतो.
फोटो बिटो
काढणार वाघ आता चालला का फोटो? फोटो काढ, फोटो काढ. आता चालला का फोटो गेला. आला नेमका तो खाली वाकला, नेमका खाली वाकला.
काय ना कुठे येतो काय
रोनाल्डोचा गणपती आलाय 22 फुटी.
ही रोनाल्डो बघ.
कोणाचा?
रोनाल्डो
आता पाहिजे नवसाच आहे ना म्हणा, नवसाच आहे ना म्हणा.
22 फुटी आलाय गणपती.
रोनाल्डो कुठे आहे?
तो बघ.
ए वा फुगला बा, फुगला बा, मंदार मंदार फुगला बा.
ते हे गेला
हा असं भारी वाटतं एवढा
मुलांना कोण लावलं त्यांनी.
जरा अमोलची व्हिडिओ घे, अमोलची व्हिडिओ घे. अमोल चालला, हा अमोल चालला. हे अमोल इकडे बघ, इकडे अमोल. अरे ब्लॉग मध्ये बघ, ब्लॉग मध्ये तू येणार आहेस.
तो गेला मोबाईल मार्का व्हिडिओ गेला आता. अरे मयूर घाल पडला रे त्या, अरे त्या मयूर घाल पडला.
फोटो काढ आता, फोटो काढ. ए रोशादा इकडे बा, इकडे.
रशादा इकडे बघ, इकडे बघ. रुपयाला हा ना
ते रुपया जरा सांग, रुपया जरा.
जाऊ दे, इकडे दुसरा कॅमेरा ठेवलाय.
क्लॅरिटी आलंच नाही रे याला.
आपलं 5 दिवसाच्या वीस पक्का चालत होतो रे.
लेट निघतात आणि जास्त असतात ना गणपती.
त्यांचे उजेड बघ किती.
या टायमाला ए.
ए, तेवढा पण नेला त्याने, तेवढा आमचा नेला होता बरं त्या दिवशी.
येईल का?
तेवढा गणपती नेला होता त्याने.
पाठ असेल तर कोण पण नाही.
बिना पाटाचा नेला होता. पाट तर काय येडे.
ते तुमच्या आहे ना? तुमच्या नंतर नेला ना त्याला जाईल हा खाली इथंच.
तो थांबला आहे, तो थांबला आहे, मयूर थांबला आहे. राहुल झाले.
तो बघ.
एकटा नेतो नेतो तो एकटा.
बघ ना पण. ए भाई.
त्याला काय चाललंय ते?
तो बघ, तो बघ, अख्खा डायरेक्ट.
हे दोघं घेऊन चालले, तो एकट्याने नेला त्यांनी.
नाही, ही मोठी मोठी.
नाही नाही, तेवढी.
नाही, ही मूर्ती मोठी. भाऊचा हात उतरेल लगेच.
त्याने पण शॉर्टकट मारला तिकडं.
हे
हुशार आहे.
काय?
तिथे गाणे आहे तिकडे.
दाबून दाखव, दाबून दाखव. हा. तू आता नाही, आता नाही, आता नाही.
आता नाही, आता नाही येणार तो, आता नाही येणार.
नाही, आता तर पूर्ण इकडे दिली पूर्ण.
क्रॉस आहे, क्रॉस.
आता बामण ठेवले.
क्रॉस आहे.
बामण ठेवले.
ए, बरं क्रॉस आहे.
म्हटलं, आता आता इकडे आलो म्हटलं, आता इकडे तर चालू ना, सोनावले चालू ना आता.
गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला
अजिबात विसरू नका. Good night.